नमस्कार, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. देव माझा बाळूमामा या यूट्यूब चॅनलवर सर्व बाळूमामा भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, बग्गा नंबर तीन. आज आपण मुलाखत घेणार आहे आपल्या तीन नंबर पालखीवरच्या पुजारी मामाची. चला तर बघूया. जय बाळू माऊली, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
बोले.
अं, देव माझा बाळूमामा या नावानं आपलं यूट्यूब अकाउंट आहे.
हां,
तर त्या आपल्या सर्व बाळूमामा भक्ताला थोडी बाळूमामाबद्दल माहिती पाहिजे होती. तर तर थोडक्यात तुमचा परिचय द्या की आ, आपल्या मेंढी माऊलीची थोडी माहिती द्या, बाळूमामाची थोडी माहिती द्या.
कोणची माहिती द्यायची? माझं नाव हरिदास बिरू नेमटे, राहणार आडस, तालुका केज, जिल्हा बीड.
वा वा. कधीपासून आहे सेवेला?
आम्ही बरेच दिवसापासून सेवेला आहेत.
तरी
ते काय सांगता येणार नाही.
वा. मग काय विषय सेवेला येण्याचा नेमका?
सेवेला यायचं म्हणजे ही बाळूमामा म्हणजे ही एक देव अवतारी आणि ह्यांच्यापासून बरेचसे आजाराचे माणसं नीट होते, म्हणून करता हे सेवेला यायचे गरजेचे आहे.
हा. वा.
आणि ही मीच नाही तर कोणत्याही माणसानं, आजारी माणसानं, दुखावल्या माणसानं मामाची सेवा करावा ही विनंती माझी.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा. हा. बरोबर आहे, बरोबर आहे. अं, तर मग आता तरी जवळपास तुम्ही काही अं, तुम्ही तर असा कितीक दिवस झाला मामाच्या सेवेत आहे, तुम्हाला थोडक्यात काय अनुभव आला असेल?
मला अनुभव म्हणजे की असं म्हणायचं काय, आपलं बरंचसं काही चांगलं झालं आणि ही बाळूमामामुळं आपलं सगळं सुखरूप आहे, काय
हा. म्हणजे बाळूमामावर सगळं तुम्ही सोडून दिलं, त्या जगाच्या मालकाने तुमचं सगळं व्यवस्थित केलं.
व्यवस्थित केलेलं आहे. तर ह्याच्याबद्दल आपलं काही अडचण नाही.
वा.
आणि मामाची सेवा मी आपलं देह जोपर्यंत आहे तोपर्यंत मी सेवा करणार.
हा. अरे बापरे, खरंच एवढे.
हां, आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं तर दोन हजार चारपासून सेवेला आपण.
दोन हजार चार.
हां, पण मी सतत राहत नाही, मी गावाकडे जातो येतो असं सेवा मी
अरे वा. नाही, बरोबर आहे ना, घरी संसार पाणी. तर मग आता तुम्ही इथं नेमकं काय सेवा करता?
सेवा करायला काय ही पालखीपाशी असतो मी, वाघूर लावतो, पुजारीचं काम करतो, आचार्याचं काम करतो, वाघुरीचं काम करतो, पिल्ले सांभाळायचं काम करतो, लांगड्या मेंढीचं काय,
हा. वा, म्हणजे जवळपास सगळंच काम करता तुम्ही, मामाची सगळी सेवा करता तुम्ही.
हा सगळं सगळं बघावं लागतं काही.
हा, चांगले.
हा, एखाद्या वेळेस मेंढीकडे बी जावं लागतं खांडाकडे.
हा.
हां,
तर मग आता हे आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, मग मेंढी माऊलीच्या चारा पाण्याची व्यवस्था नेमकं कशी असते?
मेंढी माऊलीची चारा पाणी तुम्हाला सांगतो डोंगरावर असते ते, फॉरेस्टमध्ये, शेतामध्ये कुठे बी चरतात आणि पोळा झाल्याच्या नंतर लगेच पिकामध्येच सोडते असे.
हा. हो, म्हणजे नाही, म्हणजे सगळ्याला म्हणजे सगळीकडं म्हणजे लोकायला माहिती आहे की मामाची मेंढरं असे उभ्या पिकात पण असतात सगळीकडं.
हां, मग ही जग जाहीरच आहे.
हा.
मामाची मेंढर म्हणजे की तुम्हाला सांगतो भरले पिकात चरतात आणि पीक खात नाहीत मुळात.
अं, आता ही जे इथं जे तळ आहे, आता इथं पहिली जमीन होती, असं इथं पीक होतं ना वाटतं काहीतरी.
हं. इथं जमीन होती म्हणजे इथं कापूस लावलेला होता, मांडे इथली कापूस होता, डोक्या इतकली मका होती.
हा, ह्या ठिकाणी म्हणजे हे जे त हे जे तळाची जागा ही सगळी पालखीची, हे सगळं.
तर तुम्हाला सांग, हा पालखीच जागा ही.
हा
तर हे मांडे इतकं कापूस होता, डोक्या इतकाली मका होती.
हा
मग ही माणसाला दृष्टिकोनाचा अनुभव मामा देतो म्हणून करता हे शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगतो कपाशीमध्ये मेंढ्या बसविल्या, ह्या मक्यामध्ये बसविल्या,
हा वा. म्हणजे म्हणजे बाळूमामा बाळूमामासाठी मामाचे भक्त म्हणजे कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाहीत. लाखोचं धन मा त्या भाविक भक्तांना म्हणजे पुऱ्या ह्याच्यात मामाची पालखी बसवली डायरेक्ट.
डायरेक्ट पालखी बसवली कापसामध्ये, मक्यामध्ये.
वा, म्हणजे कमाल आहे म्हणजे.
आणि पुन्हा बाळूमामाची मेंढरं म्हणले की ती कोण मागं बघत नाही ना काय नाही, डायरेक्ट मागतली.
कारण
तुम्हाला सांगतो, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक गाव होतं
हा हा संभाजीनगरमध्ये. हा हा
संभाजीनगरमध्ये, तर एक विधवाबाई होती.
हा
विधवाबाईच्या शेतामध्ये बाजरी होती. तर बाजरी होती तर तुम्हाला सांगतो तिला दोन गोण्याच्या वर काही गोणी कधी झाली नाही बाजरी.
हा हा हा
तर ही बाळूमामाच्या मेंढ्या फिरल्या आणि खळं केलं. खळं झाल्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काढणी फोडणी झाल्याच्यानंतर तिला चार गोण्या बाजरी झाली.
म्हणजे हा
तर तिनं स्वतः येऊन आम्हाला सांगितलं.
अरे वा.
हां, मग हे असा दृष्टिकोन बाळूमामाचा
म्हणजे असं म्हणा की मामाची मेंढरं म्हणजे कोणाच्या वावरात चरले बा, कोणाच्या धानात चरले, मामाची मेंढरं खाऊन बोडून जाणारे नाही शेवटी.
नाही
काहीतरी मामाची मेंढरं आपल्या काहीतरी म्हणण्यापेक्षा त्याच्या दुप्पट तिप्पट मामाची मेंढरं देऊन जाणार आहे असं म्हणायला बे.
देऊन जाणार. हां, त्याच्यामुळे ही देवाची मेंढर आहेत.
आणि खरोखर एवढं मोठं कलियुग असताना सुद्धा आज मामाची लाखो लाखोची मेंढरं उभ्या पिकानं चरतात, एवढे भाविक भक्त येतात, एवढं अन्नदान होतंय. कलियुगातला शेवटचा चालता बोलता देव आहे. तुमचं काय म्हणणं आहे बरं?
चालतं बोलतं देव म्हणजे तुम्हाला सांगतो ही तर सत्ययुग आहे.
हा,
सध्या कलियुग चालू आहे, तर सध्या मामाच्या तळावर सत्ययुग चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मामाच्या दारामध्ये चैन तोडा काही जरी पडलेला असला तरी मोबाईल फिबाईल काय पण असू द्या, आणून शिनी पुकारून देऊन टाकतात लगेच,
ही एक हा हा बरोबर. म्हणजे इथं सोनं जरी पडलं तर बा की मायकोर येऊन समजा कोणाचं आहे ते घेऊन जा.
लगेच परत करतात. हां,
वा, म्हणजे एवढे मामाच्या कलियुगात सुद्धा एवढे मामाची सत्ता आहे, एवढं नाशवंत कलियुग असून सुद्धा कारण मामाची आज सुद्धा ह्या कलियुगामध्ये एवढी सत्ता, एवढे मामाचे कोट लाखोचे मेंढरं उघड्या मा रानानं फिरणं, ह्याचं कारण एक आहे. मामा बघा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस मला माहीत आहे की मामानं भाकणुकीमध्ये असं सांगितलं होतं, जो ऐसा समर्थ तुम्ही जगाचा ना तू गगना ऐसा साक्षीभूत तोही मीच, तेहतीस कोटी देवभूषच्या वेळात बोंबलं जाते नाही हा बाळू धनगराचा घंटा वाजत.
हो, साक्षी बोलतो तोही मी बाळू धनगराचा घंटा वाजत राहील.
पा म्हणजे शेवटी मामाची सत्ता होती. कारण मामा जगाचा मालक आहे. आणि आज लाखो भाविक भक्त मामाच्या दरबारात येतात. त्या आदमापूरला तुम्ही कधी गेले, त्या आदमापुरातलं काय त्याबद्दल थोडं सांगा.
आदमापुरामध्ये तुम्हाला सांगतो गेलतो तर आदमापुरामध्ये पहिली नदी नव्हती, काय नव्हती.
हा.
तर मामाने त्यावेळेस सांगितलं होतं की दोन नद्या तुम्हाला सांगतो वळसा घालून जात्या.
हा. वा.
आता सध्या खरोखर तुम्हाला सांगतो दोन नद्या आहेत आणि त्या नद्यांमध्ये तुम्हाला सांगतो पावसाळ्यात अलीकडे पलीकडे जाता येत नाही, असे भयानक नद्या झालेल्या.
हा. कारण त्यावेळेस म्हणजे मामा होते त्यावेळेस काही सुद्धा नव्हतं. ज्यावेळेस म्हणजे मामानं शब्द दिल्याच्या नंतर ती घटना झाली असं मला.
हां, काय पण नव्हतं. मामाने शब्द दिल्याच्या नंतर घटना झाल्या.
हां, म्हणजे मामानं समाधी घेतल्याच्या नंतरचा ते काळ पलटला बहुतेक.
हा,
हम्म. तर खूप छान माहिती वाटली. तर थोडं मेंढी माऊलीबद्दल बी सांगा. इथं पिल्ले बिल्ले दिसतात कोकरं मेंढी माऊलीचे. तर किती किती मेंढर आहे नेमकं?
ते मेहंदी माऊली, ही मेहंदी माऊलीचे कोकरं मेंढ्या ही सगळं मिळून अंदाजे आम्हाला काय सांगता येत नाही. तर अंदाजे अडीच हजार.
नाही अंदाजे तरी आपल्या एका अडीच हजार आपल्या एका पालखीवर ह्या.
हां, एका पालखीवर अडीच हजार, तर असल्या एकोणीस पालख्यात आणि एक
हां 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 एकोणीस. आता एक नवीन झाली असं वाटतंय मला. हां
आणि अशा एकोणीस पालखीवर पण हे असंच कारभार.
हां म्हणजे एकोणीस ठिकाणी ना विसावं आदमापूर म्हणजे तीर्थस्थान म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं.
हा, मेन ठिकाण आदमापूर.
हा. लय आज्यात गेलं.
ज्यांना काही असं वाटतंय ही बाळूमामा म्हणजे काय, ज्यांना माहीत नाही त्या माणसाने ही अठरा पालखीवर यावा आणि मामाचा काय अद्भुत चमत्कार बघावा काय, तर तुम्हाला सांगतो त्यांना दृष्टांत मिळेल.
हा. हम्म. हा. हा. बरोबर आहे.
काय
अठरा पालख्या एकोणीसावा आदमापूर ह्यापैकी कुठं बी जरी गेलं तर कळलं ह्या जगात बाळू धनगर नावाची ताकद काय प्रत्येकाला, बरोबर?
हां, आल्याच्या नंतर आप ऑटोमॅटिक कळते, सांगायची गरज नाही ते, अगर म्हणायची गरज नाही की बाळूमामा असं आहे तसं आहे.
हा. हा. हम्म.
ते आल्याबरोबर त्यांना ऑटोमॅटिक कळतं.
बरोबर आहे. हा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चाम
चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.
चाम गलं चाम गलं
तरी आज आपण जी मुलाखत घेतली होती त्या आपल्या तीन नंबर पालखीवरचे, त्या आपल्या बाळूमामाच्या तळावरची सेवेकरी. तर सर्व बाळूमामा भक्तांना विनंती, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मामा अजून आपण म्हणजे फक्त सुरुवात केली आहे, इथून पुढं अजून भरपूर मामाची माहिती आपण सगळ्या पालखीवर आदमापुरात म्हणजे मामाच्या जन्मकाळापासून ते मामाच्या समाधीपर्यंत जवळपास टोटल आपण पूर्ण मामाचा इतिहास या यूट्यूबच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमा माध्यमातून असेल, आपण आपल्या पद्धतीनं आपल्या भाषेमध्ये, मी माझ्या भाषेमध्ये जसं माझ्या पद्धतीने जमल तसं त्या पद्धतीनं सर्व भक्तांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
चाम गलं जे.
जय बाळूमामा.